हे किती सुंदर आहे, हे किती मस्त आहे. <laughs> हो हो, कसंही जहर.
माझ्या मागे किती भारी नजारा आहे. तर तुम्ही बघू शकता किती भारी नजारा आहे. नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी चालले आहे घरी माणगावला. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती भारी नजारा आहे आणि इकडे पण बघू शकता तुम्ही. तर आता मी घरी जात आहे माणगावला, ताम्हाणी घाटातून जात आहे आणि पावसाळ्यामधून Tamhani Ghat तर तुम्हाला माहीतच आहे किती भारी दिसतो. आणि तिकडे जाताना पण भारी छोटे छोटे धबधबे आहेत आणि खूप सारे असे ट्रेकिंग पॉइंट्स आहेत. मी तुम्हाला जाताना दाखवेनच. तर चला तर आता आपण बघूया Tamhani Ghat. आता आम्ही इथे Mulshi च्या इथे आलो आहोत. इथे आम्ही नाश्ता केला आहे रिव्हर पॅलेसच्या इथे. आम्ही जेव्हा इथून जातो घरी तेव्हा आम्ही इथेच नाश्ता करण्यासाठी थांबतो. तुम्ही ते बघू शकता, इथे रिमझिम पाऊस पडतोय आणि इकडे बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही इथे थांबलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे खूप सारे जण या व्ह्यूचा मजा घेत आहेत. सारे जण फोटोज काढत आहेत, video काढत आहेत. बघू शकता पाऊस पण आहे आणि ऊन पण आहे. तुम्ही बघू शकता इकडे खूप भारी वाटतंय इकडे. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. हा, बघू शकता खूपच काय. तर आम्ही आता इथे थांबले आहोत. हा इथे माझ्या मागे आहे तो Dam आहे, पण तो असं वाटतंय की समुद्रच आहे. तुम्ही बघू शकता.
माझ्या मागे किती भारी नजारा आहे. आणि इकडे पण सर्व लोक थांबले आहेत इकडे ह्या नजाऱ्याचा आनंद घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता की लोक भारी एन्जॉय करतायत. नजारा बघा. हा हा, भारी आहे. सगळे रायडर्स आले. हा, काय नजारा. Tamhani Ghat. हा.
ते बाय काय करतायत हे त्या? अरे,
हा. भारी वाटतंय.
हे किती सुंदर आहे, हे किती मस्त आहे.
सुंदर आहे.
<laughs> हो हो, कसंही जहर.
हा हा.
हो बाबी,
काही दिसत नाहीये,
तेच सांग आता.
काहीच दिसत नाहीये. तुम्ही बघू शकता. हा, भारी वाटतंय.
गाड्यांच्या किती लाईट दिसतात बापरे.
फक्त गाड्यांच्या लाईटी दिसतंय. बघा लोक, इकडचा नजारा बघा तुम्ही, लोक कसे थांबून एन्जॉय करतायत. आहा, Tamhani Ghat.
फोटो काढायचा आहे का? बघायला किती भारी वाटतं.
तर आता आम्ही इथे थांबलो आहोत. तुम्ही इथे माझ्या मागे बघू शकता, मस्त इथे धबधबे आहेत, दाखवते मी तुम्हाला. तर आता आम्ही इथे थांबलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती भारी नजारा आहे, दाखवते मी तुम्हाला. भारी नजारा. पब्लिक थांबला आहे. तुम्ही बघू शकता इथे पण मोठा असा वॉटरफॉल आहे. बघा किती एन्जॉय करताय. भारी वॉटरफॉल आहे, बघू शकता. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे आले आहे आणि आता हा आमचा इथला लास्ट वॉटरफॉल आहे. खूप सारी इकडे गर्दी झालेली आहे. इथे सगळे लोक बघू शकता माझ्या मागे हा वॉटरफॉल आहे. तुम्हाला दाखवते वॉटरफॉल. बघा कसे एन्जॉय करतायत ते लोक. वॉटरफॉल आहे, कसे एन्जॉय करतायत बघू शकता माझ्या मागे तुम्ही. काय नजारा आहे इकडे पण
अरे हा बाबा, हा जा.
बघा तुम्ही कसे एन्जॉय करतायत. तर आता इथे मी मस्तपैकी भुट्टा खायला घेतला आहे, मस्त गरमागरम आहे, या तुम्ही पण खायला. <laughs> बघू शकता तुम्ही इकडे.
ही बघा सीमा काय करते पाण्यात.
भारी वाटतंय. जाऊ का तिकडे? जाऊ का तिकडे?
कुठे जा पाण्यातनं चालले.
तर तुम्ही बघू शकता आता मी इथे आले आहे, माझ्या मागे धबधबा आहे. मस्तपैकी मी एन्जॉय करते पाण्यामध्ये, पाऊस पण आहे. बघू शकता तुम्ही लोक असे एन्जॉय करतात.
आता मी जस्ट मानगावमध्ये पोचले आहे. फक्त 1 किलोमीटर बाकी आहे. तर तुम्हाला ताम्हिणी घाटाचा हा Roadtrip video कसा वाटला, धबधबे कसे वाटले, निसर्ग कसा वाटला, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि अशाच माझ्या अशा video बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Seemu Chi Duniya. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.